मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बार्शीमध्ये भव्य कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. या कॅन्डल मोर्चाची सुरुवात बार्शी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी मेणबत्त्या पेटवून महिलांसह पुरुष देखील मोठ्या संख्येने या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होते. बार्शी शहरातील प्रमुख मार्गावरून हा कॅन्डल मार्च शांततेच्या मार्गाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कैलासवासी संतोष देशमुख यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली.
त्यांना अद्यापही अटक झालेली नाहीये, त्यांना आरोपी देखील केलं नाहीये. या माध्यमातून तमाम बार्शीमधील सर्व या भूमिपुत्राबद्दल आदरांजली व्यक्त करत असताना उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही शासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितोय. या गुन्हेगारांना त्वरित शासन होऊन सरकारनं त्यांच्यावर त्वरित कार्यवाही करावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांची जे हत्या झालेली आहे त्यासाठी न्याय मिळावा अशी आमची तमाम बार्शीकरांच्या वतीनं मागणी आहे. त्यासाठी आम्ही कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आणि व्यक्त करत आहोत. उपस्थितांच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती या ठिकाणी आम्ही आदरांजली व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहोत. मी सर्व उपस्थितांना विनंती करतो, या निमित्तानं आपण दोन मिनिटाचं मौन बाळगून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आपल्या शोक संवेदना या ठिकाणी व्यक्त करायचे. ओम शांती.